नाशिककरांनो, घराचे आणि व्यावसायिक प्लॉटचे घेण्याचे स्वप्न साकार करण्याचा विचार करताय ना? मग आजच भेट द्या क्रेडाई नाशिक प्रॉपर्टी एक्सपो प्रदर्शनातील नीलकमल हाऊसिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर या स्टॉलला. नीलकमल हाऊसिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर यांनी नाशिककरांसाठी तळेगाव दिंडोरी रोड येथे नीलकमल सरिता या नावाने प्रकल्प उभारलेला असून या प्रकल्पामध्ये एकूण तीन हजार पाचशे फ्लॅट्स असून यामध्ये one B H K, two B H K त्याचप्रमाणे खास व्यावसायिकांसाठी एकशे पासष्ट व्यावसायिक शॉपची निर्मिती देखील करण्यात आली असून नीलकमल हाऊसिंग अँड इन्फ्रास्ट्रक्चर हे फक्त गृहप्रकल्पच उभारत नसून त्याचप्रमाणे औद्योगिक लेआउट प्लॉटची देखील दिंडोरी तालुक्यामध्ये उभारणी करण्यात आली असून यामध्ये दिंडोरी तालुक्यातील निळवंडी तसेच राशेगाव, त्याचप्रमाणे खतवड, तळेगाव तसेच लखमापूर येथील एम I D सीमध्ये त्यांचे प्लॉट्स उपलब्ध आहेत. येथे डी झोनमध्ये त्यांनी या प्लॉटची निर्मिती केली असून या प्लॉटमध्ये उद्योजकांसाठी खास पाण्याची चोवीस तास सुविधा, विजेची चोवीस तास सुविधा, त्याचप्रमाणे अठरा मीटर कॉन्क्रीट रोड, अगदी एम I D सीत असलेल्या सर्व सुविधा त्यांनी या प्लॉटमध्ये उपलब्ध करून दिल्या असून आजच आपण या प्रकल्पाला भेट देऊन आपले गृह तसेच औद्योगिक स्वप्न साकार करावे. या प्रकल्पाबाबत आपल्याला अधिक माहिती या कंपनीचे सेल्स हेड योगेश कापुरे सर, त्याचप्रमाणे सिद्धी मॅडम यांनी दिली असून त्यांच्या या स्टॉलला अनेक ग्राहकांनी भेट दिली असून ग्राहक त्यांच्या प्रकल्पामध्ये आनंदी असून त्यांच्या या प्रकल्पाला उत्स्फूर्त प्रतिसाद देखील मिळत आहे.
नमस्कार, मी योगेश कापुरे, सेल्स हेड, नीलकमल सरिता ग्रुपचा आहे. आमच्याकडे नीलकमल सरिता ग्रुपमध्ये one B H K, two B H K, त्याबरोबरच कमर्शियल शॉप पण अवेलेबल आहेत आणि अ, वेगवेगळ्या साईटवर दिंडोरी तालुक्यामध्ये एम I D C प्लॉटसुद्धा उपलब्ध आहे. जसं रासेगाव एम I D C आहे, लखमापूर एम I D C आहे आणि निळवंडी एम I D C इथं आपले इंडस्ट्रीयल प्लॉट्स उपलब्ध आहेत. ह्या स्टॉलला भरपूर अ, प्रतिसाद अ, नाशिककरांनी दिलेला आहे. याबरोबर मी आग्रह करतो की सर्वांनी लवकरात लवकर येत्या चार दिवसात आमच्या स्टॉलला सी झोनमध्ये ओपन प्लेसमध्ये आमचं स्टॉल आहे, अ, तिथं बे व्हिजिट करावी.
इतर वेळी
इतर इतर वेळेस जो आहे तर आमच्या कॉलेज रोडचा अ, जिथं आहे अ, अ, भोसले स्कूलच्या समोरच आमचं कॉम्प्लेक्स आहे, त्याच्यावरती आमचं हेड ऑफिस आहे आणि द- दिंडोरी याला जाताना तळेगाव इथं आमचं साईट ऑफिस आहे, तिथं मी व्हिजिट करू शकतो.
आपला मोबाईल नंबर सर?
माझा मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव सातशे चौदा अठ्ठ्याऐंशी एकशे सत्त्याहत्तर.
नमस्कार, माझं नाव सिद्धी आहे. मी नीलकमल सरिता प्रोजेक्टमधून बोलते. आमच्याकडे वन बी एच के आणि two B H K flats available आहे. वन बी एच केचा रेट तुम्हाला सोळा लाख ऐंशी हजारापर्यंत जातो आणि टू बी एच केचा सव्वीस लाख ऐंशी हजारापर्यंत जातो, तेही सर्व खरेदी खर्चासहित. तसंच आमच्याकडे कमर्शियलसुद्धा अवेलेबल आहे, त्यामध्ये एकशे पासष्ट युनिट्स आहेत आणि त्याचप्रमाणे बघायला गेलं तर दिंडोरीमधील वेगवेगळ्या लोकेशनला इंडस्ट्रियल प्लॉट्स देखील अवेलेबल आहेत. Thank you.
सर, काय सांगाल, आज आपण या ठिकाणी भेट दिली?
नीलकमलच्या स्टॉलला भेट दिली. आता इकडे अ, बघितले, इंडस्ट्रियल प्लॉट आहेत, त्याच्यानंतर रेसिडेन्शियल आहेत त्यांचे अ, आणि चांगले प्रोजेक्ट आहे. मी आता रेसिडेन्शियलमध्ये इंटरेस्टेड आहेच आहे. बघतो, मी अजून माझ्या मित्रांना पण सांगेल याच्याबद्दल.